काही लोक बोलतील की झापूक झुपूक हा फक्त एक शब्द आहे, त्यांनी वापरला तर काय झाला, जर तो पुढे चाललाय तर तुला काय प्रॉब्लेम आहे. अरे पण मी पण तर तुमचाच माणूस आहे ना, जर तो माझं नुकसान करून पुढे चाललाय तर हे कुठेतरी चुकीचं आहे ना. की हा डायलॉग सूरज सूरजने आणलाय आणि तो त्यांनी फेमस केलाय आणि आता तो डायलॉग त्याचाच आहे, जे की माझा डायलॉग आहे तो रेजिस्टर्ड आहे, तो डायलॉग मी गव्हर्नमेंट रजिस्टर केलेला आहे.
आणि आमच्या डीजेचा नाद तर अजिबात करायचा नाही. एकच सॉंग लावणार, वातावरण हलवणार. माहिती ना मग कसं?
माझा डायलॉग कॉपी करून मोठा झालाय suraj chavan. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा मोठा दावा. guligat स्टारवर केले आहेत गंभीर आरोप. suraj chavan खोटं बोलत असून झापूक झुपूक हा डायलॉग त्याचा नसल्याचा दावा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सागर शिंदेनं केलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
पण विषय असा होता की जेवढे पण डी जे लोक आहेत किंवा काही आहेत, ह्या सगळ्यांनी थंबनेलवरती माझा फोटो लावला होता आणि सगळ्या रिमिक्स किंवा जिथे पण गाणे वाजताय तर माझा डायलॉग वाजत होता. सो सगळं क्रेडिट मला मिळत होतं, तर तो तोपर्यंत मला काही प्रॉब्लेम नव्हता. इव्हन सूरजनी पण जूनमध्ये माझ्या व्हिडिओ माझ्या डायलॉगवरती व्हिडिओ बनवला होता, तेव्हा पण मला काही प्रॉब्लेम नव्हता. सूरजची जेव्हा एंट्री झाली, एंट्री झाल्यानंतर रितेश देशमुखने त्यांना विचारलं होतं की तुझे केस काय कसे आहेत, तर तिथं त्यांनी झापूक झुपूक हा डायलॉग यूज केला होता. मला प्रॉब्लेम तिथे झाला, कारण तो बिग बॉसमध्ये असं बोलत होता की हा डायलॉग मला अचानक सुचला, मी काही विचार विचार केला नाही आणि मला सुचला तो डायलॉग, हिरो म्हणून घेतला आणि त्याच्या झापूक झुपूक नावाचा मूवी बनवला. आता ह्याचा अर्थ सगळ्यांना वाटायला लागला की हा डायलॉग सूरज सूरजने आणलाय आणि तो त्यांनी फेमस केलाय आणि आता तो डायलॉग त्याचाच आहे, जे की माझा डायलॉग आहे तो रेजिस्टर्ड आहे, तो डायलॉग मी गव्हर्नमेंट रजिस्टर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळं मेन्शन आहे की आता हा डायलॉग जर रजिस्टर केला ना तर बाकी दुसरा कुठलाच माणूस तो डायलॉग यूज नाही करू शकत.
च्या पाचव्या पर्वाचा विजेता suraj chavan आपल्या साधेपणामुळे महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनात त्यानं जागा मिळवली, संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घातली. त्याचसोबत सूरज चव्हाणनं बिग बॉसच्या घरात काही डायलॉग बोलूनही दाखवले. त्यानंतर त्याच्या डायलॉग्सनी वेगळीच ओळख मिळाली. अवघ्या महाराष्ट्रानं सूरज चव्हाणला डोक्यावर घेतलं आणि थेट बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या ट्रॉफीपर्यंत सुद्धा नेलं. महाराष्ट्रभरात सूरजला झापूक झुपूक स्टार म्हणून सुद्धा ओळख मिळाली. आता याच नावानं सूरज चव्हाणला लीड रोलमध्ये असलेला केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलेला मराठी सिनेमा सुद्धा मिळाला आहे आणि तो आता प्रदर्शित झालाय. पण आता वेगळाच वाद समोर आलाय. suraj chavan सतत बोलत असलेला झापूक झुपूक हा डायलॉग नक्की सूरज चव्हाणचाच आहे ना? खरंच सूरज चव्हाणनं सांगितल्याप्रमाणे अचानक सुचलेला हा डायलॉग त्याचा होता का? असे अनेक असंख्य प्रश्न आहेत. suraj chavan खोटं बोलत असून झापूक झुपूक हा डायलॉग सूरज चव्हाणचा नसल्याचा दावा social media influencer Sagar Shinde यानं केला आहे. तसंच सागरनं झापूक झुपूक हा शब्द आपला असून लहानपणापासून तो शब्द मी वापरत असल्याचा दावा त्यानं केलाय. हा शब्द माझाच आहे आणि तो मी रजिस्टरही केला आहे, असा दावा सागर शिंदेनं केलाय. suraj chavhan माझं नुकसान करून पुढे जातोय असंही सागरचं म्हणणं आहे. सागर शिंदे या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनं त्याच्या रावडी नेता नावाच्या युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ शेअर केलाय. तसंच या व्हिडिओमध्ये त्यानं बिग बॉस मराठीचा विजेता सूरज चव्हाणवर गंभीर आरोप सुद्धा केले. ज्या डायलॉगमुळे सूरज चव्हाणला ओळख मिळाली तो डायलॉग मुळात सूरज चव्हाणचा नसल्याचा दावा सागर शिंदेनं केलाय. या संदर्भात त्यानं आपल्या युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय आणि तसं या संदर्भात आपल्याकडे पुरावे असल्याचाही दावा सागरनं केल्याचा पाहायला मिळतोय. रावडी नेता नावाच्या युट्यूब चॅनलवरून शेअर केलेला व्हिडिओ सागर शिंदे म्हणतोय की झापूक झुपूक हा डायलॉग मला सुचलेला आहे. डीजे आणि साऊंड सिस्टम या गोष्टी या गोष्टींची मला आवड आहे. तर कुठे डीजे वाजत असेल तर मी बघायला जायचो, तेव्हा मी म्हणायचो की हा साऊंड झापूक झुपूक वाजतोय. लहानपणापासून हा डायलॉग म्हणायला सुरुवात केली. सागर शिंदे नावाचा इन्फ्लुएन्सर म्हणाला की झापूक झुपूक हा शब्द मी पहिल्यांदा दोन हजार बावीस मध्ये बोललोय. दोन हजार बावीस ला मी दहीहंडीचा एक पर्सनल व्हिडिओ केला होता, तेव्हा साऊंड सिस्टीम बाबत बोलताना मी झापूक झुपूक हा शब्द किंवा डायलॉग म्हणलं होतो. दोन हजार बावीस मधला व्हिडिओ फारसा चालला नव्हता. तेवीस मध्ये मी तो व्हिडिओ रिक्रिएट केला, त्यामुळे मी झापूक झुपूक हा शब्द वापरला. तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. लोकांनी झापूक झुपूक हा शब्द लोकांनी त्यावेळी डोक्यावर घेतला. मला अजूनही आठवतंय की तो व्हिडिओ मी अपलोड केला एक सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये. लोकांनी हा डायलॉग उचलून धरला. सागर शिंदे म्हणाला की काही डीजेनी माझे डायलॉग वापरायला सुरुवात केली, माझे डायलॉग वापरून रिमिक्स गाणी बनवली. दिला तर झापूक झुपूक वाजतंय हे गाणं त्या गाणं ज्या व्यक्तीनं बनवलं त्यानं मला क्रेडिट दिलेलं नाही. माझ्या परवानगीशिवाय त्यानं हे गाणं तयार केलं. जून दोन हजार चोवीस मध्ये सूरज चव्हाणनं एका व्हिडिओमध्ये माझा झापूक झुपूक हा डायलॉग वापरला. तिथे मी त्याच्यावर आक्षेप घेऊ शकलो असतो, पण म्हणजे डीजे होते त्यांनी माझा फोटो लावला होता, त्यामुळे मला त्यांचं क्रेडिट मिळत होतं. तोपर्यंत मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. सूरजनं माझा डायलॉग त्याच्या व्हिडिओमध्ये वापरला तेव्हा सुद्धा मला काही प्रॉब्लेम नव्हता. सागर शिंदे म्हणाला की मला प्रॉब्लेम कुठं झाला तर जेव्हा सूरज बिग बॉस मध्ये आला तेव्हा त्याची ओळख करून दिली जात होती, त्यावेळी सूरजनं झापूक झुपूक हा शब्द वापरला. तो बिग बॉस मध्ये असं सांगत होता की मला हा डायलॉग अचानक सुचला, पण त्याला माहिती होतं की हा डायलॉग हा माझा डायलॉग आहे. जून मध्ये त्यानं मला फॉलो सुद्धा केलं होतं. याचा अर्थ असा होतो की त्यानं माझा व्हिडिओ पाहिला होता, त्यानंतर मला फॉलो केलं. बिग बॉस मध्ये त्यानं जवळजवळ सगळ्या एपिसोडमध्ये हा डायलॉग म्हटलेला आहे. जेव्हा बिग बॉस मध्ये पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला suraj chavan असं म्हटला की हा डायलॉग मला अचानक सुचला. मी एका मुलाच्या व्हिडिओमध्ये बघितला आणि तो मी बोललो, तो क्रेडिट देऊ शकला असता, कमीत कमी खरं तरी बोलायला पाहिजे होतं, पण त्यानं ते सांगितलं नाही. त्यानं स्वतःच्या नावावरती तो डायलॉग खपवल्याचा गंभीर आरोप सागर शिंदेनं केल्याचा पाहायला मिळतोय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका ना. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.